असं मस्त आपलं लिंबू पुदिना सरबत तयार झालेलं आहे. गरमी खूप वाढलेली आहे आणि गरमीच्या दिवसात तुम्ही सुद्धा नक्की करून प्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत लिंबू पुदिना सरबत. गरमी खूप वाढलेली आहे, तर आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर आज आपण लिंबू पुदिन्याचं सरबत बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं पुदिना घेतलेला आहे, फ्रेश आणि ताजा पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे अर्धी वाटी. याचे पानं पानं घेतलेले आहेत फक्त पुदिन्याचे. इथं मी चार चमचे साखर घेतलेली आहे, एक लिंबू कापून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेला आहे. तर आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सर्व घालायचं आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घालायचं आपल्याला पुदिना, साखर, काळं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे लिंबू पिळून घ्यायचं आहे एक. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे थंड माठामधलं. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे पुदिना, साखर, लिंबू आणि काळं मीठ व्यवस्थित बारीक झालेलं आहे. तर आता आपल्याला एका चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. इथे मी एक गाळणी घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला आता हे गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे यामध्ये थोडासा आपल्याला पुदिना राहिलेला आहे, जाडसर राहिलेला आहे, हे बाजूला काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी दोन ग्लास घेतलेले आहेत, यामध्ये आता आपल्याला हे सरबत सर्व करून घ्यायचं आहे. इथं मी दोन्ही ग्लासामध्ये लिंबू पुदिना सरबत सर्व करून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला बर्फ घालायचा आहे यामध्ये. आता यामध्ये गार्निशिंगसाठी आपल्याला थोडेसे पुदिन्याचे पानं घालायचे आहेत.
त्यानंतर गार्निशिंगसाठी आपण पुदिना घालून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला लिंबाचे स्लाईस घालायचे आहेत. असं मस्त आपलं थंडगार लिंबू पुदिना सरबत तयार झालेलं आहे. उष्णता खूपच वाढलेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून प्या सरबत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.